घाटमाथ्यावरील संभाजी शेठ पाटील म्हटलं की कोरोना काळात बोरगरिबांच्या अडचणीला धावून जाणारे कोरोना काळात बोरगरिबांना अन्नधान्य पुरवणारे समाजासाठी कायम अग्रेसर असणारे मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असो किंवा मराठा आंदोलनाचा असो किंवा गलाई बांधवांचा कोणताही प्रश्न असो प्रतिक्षेत्रात आपली प्राथमिक उपस्थिती देणारे संभाजी पाटील आज लोकांचा चर्चेचा विषय बनला आहे कारण हातमाथ्यावरील त्यांचे काम पाहता तेथील लोकांच्या जनतेतून होत आहे अशातच संभाजी शेठ पाटील यांनी ऑल इंडिया गोल्ड असोसिएशनचे अध्यक्ष कैलास वासी प्रताप शेठ दादा साळुंखे यांचे संबंध आपल्या बरोबर कशा प्रकारे होते हे त्यांनी दादांच्या आठवणींना उजाळा दिला समाजसेवक संभाजी पाटील विटा शहराच्या जवळ पारेगाव असून ती माझी सासरोडे आहे ऑल इंडिया गलाई असोसिएटचे माजी अध्यक्ष व आमच्या सर्व गलाई बांधवांचे आधारस्तंभ माझे वैयक्तिक गुरुस्थानी असणारे आदरणीय कैलासवासी प्रतापसिंह दादा साळुंके यांचे नेहमीच मला मौलिक असे मार्गदर्शन लाभले त्यामुळे मी आज समाजामध्ये ताटमानाने उभा राहिलो आहे व स्वाभिमानाने कसे जगावे हे मला दादांच्याकडून शिकायला मिळाले माझा वाढदिवस असो किंवा अन्य कोणताही सामाजिक कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला दादांची खास उपस्थिती असायची ते माझ्या कुटुंबाविषयी व मुलांच्या विषयी आपुलकीने चौकशी करायची माझ्या सामाजिक कार्याबद्दल ते कौतुकी करायचे व मला म्हणायचे संभाजीराव याबरोबरच आपल्याला आपल्या गराई बांधवांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवायचे आहेत त्यासाठी आपण ऑल इंडिया गलाई बांधवांचा मेळावा आयोजित करायचा आहे व त्यासाठी आपल्या देशाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची त्यांनी भेट घेतली आहे असे त्यांनी मला सांगितले व आपल्या गलाई बांधवांच्या साठी घाटमात्यावर भव्य दिव्य असे गलाई भवन आपण उभारायचे आहे तसेच गलाई बांधवांच्या व्यवसायामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असून त्यासाठी संसदेमध्ये व विधानसभेमध्ये आपलाच आपणासे प्रश्न मांडायचे आहेत या व इतर सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्यापैकी कोणीतरी नेतृत्व करण्याची काळाची गरज आहे तशी मला त्यांनी विचार नाही केली होती पण अचानक काळाने गाळा घातला व दादांचे दुर्दैवी दुःखद निधन झाले आणि ही सर्व स्वप्ने अधूर राहिली यानंतर आपणा सर्वावरती व गराई बांधवांच्यावर दादांची अपुरी सपने पूर्ण करण्याची जबाबदारी आलेली आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र